परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांचे सुशिष्य तसेच महाराष्ट्र प्रवर्तक महाश्रमण श्री कुंदन ऋषी महाराज यांच्या ब्याण्णव्या जन्मदिनानिमित्तानं आनंदधामच्या पावनभूमीवर रविवारी आत्मध्यान धर्मयज्ञ हा भव्य आध्यात्मिक सोहळा पार पडला. यावेळी युगप्रधान आचार्य सम्राट ध्यानयोगी डॉक्टर परमपूज्य श्री शिवमुनी महाराज यांच्या प्रेरणेत आणि मार्गदर्शनाखाली आनंदधाम येथे लाईव्ह आत्मध्यान साधना आयोजित केली गेली. देशभरातील साधक साधिकांनी जयपूर, पुणे, नागपूर, मुंबई यांसह अनेक ठिकाणाहून या ऑनलाईन साधनेमध्ये सहभाग घेतला. संपूर्ण परिसर ध्यानमय वातावरणानं भारला होता. प्रत्येक साधकाला अंतर्मनातील शांतता आणि समाधानाची अनुभूती यातून लाभली आहे. आत्मध्यान धर्मयज्ञ हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून आत्मशुद्धी, संयम, समाधान आणि आध्यात्मिक उन्नतीचा दिव्य संगम आहे. या साधनेतून साधकाला अंतर्मनातील शांततेचा आणि समाधीचा अनुभव मिळत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी साधिका प्रमुख शिरीष मुनीजी महाराज यांनीही प्रबोधन करून साधकांना आध्यात्मिक मार्गावर दृढ राहण्याचं आवाहन केलंय.
आचार्य भगवंत पूज्य गुरुदेव श्री आनंद ऋषि जी महाराज साहब के पवित्र पावन स्मृति में कोटिशः वंदन. वर्तमान आचार्य डॉक्टर पूज्य श्री शिवमुनि जी महाराज साहब के चरणों में कोटिशः वंदन. आज बड़ी खुशी की बात है, आचार्य भगवान के पवित्र पावन पद स्पर्शों से पुनीत पावन बने आनंदधाम आनंद समोशरण की इस धरती पर महाराष्ट्र प्रवर्तक पूज्य गुरुदेव श्री कुंदन ऋषि जी महाराज साहब, जिनका बानवेवां जन्मदिन, उस उपलक्ष्य में पंचदिवसीय कार्यक्रम का भव्य आयोजन और उस आयोजन में आज यहाँ पर हमारे वर्तमान आचार्य ध्यान योगी डॉक्टर पूज्य श्री शिवमुनि जी महाराज साहब के द्वारा लाइव तीन घंटे का आत्म साधना शिविर का भव्य दिव्य आयोजन यहाँ पर हुआ है. चतुर्विध संघ के सानिध्य में यह शिविर यहाँ पर बड़े धूमधाम से संपन्न हुआ. तीन सौ से अधिक साधक आत्माएं इसमें सम्मिलित हुई और बड़ी खुशी की बात, हमारे आचार्य भगवंत साथ ही साथ प्रमुख मंत्री शिरीष मुनि जी महाराज साहब आदि ठाणा ने बहुत और निशा जी जिन्होंने बहुत सुंदर ढंग से यह आत्मशुद्धि की, आत्म जागृति की यात्रा, मुक्ति की यात्रा हमें कराई है। तो निश्चित हम उनके बहुत बहुत ऋणी हैं। इस शिविर के माध्यम से आज करीबन आठ दस जगह पर अलग अलग क्षेत्र में ये शिविर ऑनलाइन चल रहा था। तो निश्चित बहुत सारी साधक आत्मा ने आत्मिक आनंद और मुक्ति का आनंद, मुक्ति की राह कैसे पाए, इसके बारे में बहुत सुंदर जानकारी प्राप्त की।
आनंदधामच्या धर्तीवर हा जा जो शिवसाधनेचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये अत्यंत आनंदाची अनुभूती झाली आणि यामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी खूप उत्साहाने प्रतिसाद दिला आणि पुरुषार्थ केला त्यांना मी खरोखर नमन करते मनापासून. जे पारसजी गुंदेचा, आनंदजी कटारिया आणि सचिनजी बळगट आदी त्यांची जी टीम होती आणि श्रावक संघ जे आहे नगरचा, त्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, पूज्य श्री आलोक ऋषीजी महाराज साहेब, कुंदन ऋषीजी महाराज साहेब यांनी जो उत्साह दाखवला आणि पूज्य श्री कुंदन ऋषीजी महाराज साहेब यांचा जो ब्याण्णवा जन्मदिवस होता त्या निमित्तानं हा आत्मध्यान साधनेचा प्रोग्राम येथे झाला. आत्मध्यान साधना ही अशी साधना आहे, प्रत्येक समस्येचं समाधान या साधनेमध्ये आहे की मी कोण आहे हे जाणण्याची साधना जे आचार्य पूज्य श्री शिवमुनीजी महाराज साहेब सर्वांना वाटत आहे अत्यंत करुणा भावाने. ती साधना आज त्या साधनेचा आनंद साधारण तीनशेच्या वर लोकांनी आज इथे घेतला आणि खरोखर एक आनंदानुभूतीमध्ये सर्व आनंदधाम आज पूर्ण डुंबून गेलेलं होतं असं अनुभवास आलं.
आनंद की अनुभूति हुई, शांति की अनुभूति हुई. जो हम चाहते हैं जीवन में शांति मिले, सुख मिले, आनंद मिले, यह हमें इस ध्यान शिविर के माध्यम से प्राप्त हुआ. और ऐसे लगा कि तीन घंटे कैसे बीत गए पता ही नहीं चला. तो इस प्रकार ये आनंद शांति के लिए गुरुदेव ने बहुत करुणा की और सबको ये जो साधना मिली है वो सबको बांट रहे हैं. गुरुदेव के चरणों में कृतज्ञता ज्ञापित करती हूँ और ऐसे ये शिविर बार बार होते रहे.
ऑल ओव्हर इंडियामध्ये लाईव्ह तीन घंट्याचं ध्यान शिबिर घेण्यात आलं आणि त्याच आनंद आम्ही इथे आपल्या इथे अं, ध्यानासाठी जवळजवळ चार पाचशेच्या वर लोक तीन तासाच्या शिबिरसाठी बसले आणि यामध्ये आपले चंदन प्लास्टिकवाले बुंदेचा सर यांनी नवकारशीचे नियोजन ठेवलं होतं. तर असं एकंदरीत सगळं अं, ध्यानमय वातावरण आज झालं. जी आचार्य श्रीजी इतक्या वर्षापासूनची ध्यान साधना करतायत, तिचं सार, तिचं फल एक अं, आज ध्यानाच्या रूपाने आज सगळ्यांना इथे मिळालं. हे खूपच आनंदमय आणि ध्यानमय असं ध्यानप्रेमींसाठी प्रभावना होती. त्याच निमित्ताने तीस नोव्हेंबरला ध्यान दिवसानिमित्त आचार्य श्रीजींचं एक दिवसीय शिबिर हे इथं ऑर्गनाईज करण्यात येत आहे आणि ते जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल, अरिहंत कॉलेज शेजारी, सोनेवाडी रोड, रानवारा इथे होणार आहे आणि त्याचं जाण्या येण्याची व्यवस्थाही इथं केली जाणार आहे. तर जेवढे ध्यानप्रेमी आहेत की ज्यांना ध्यानाबद्दल माहिती घ्यायची, ज्यांना आचार्य श्रीजींशी जुडायचंय, शिवमुनीजी महासाहेबशी जुडायचंय, अशा सर्वांना एक लिंक इथे आपण प्रोव्हाइड केली होती. त्याच लिंक थ्रू आपण परत रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत.
या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विनायक नगर जैन श्रावक संघानं पुढाकार घेतला. तर रमेशलाल चंदनमल गुंदेचा, विमल गुंदेचा परिवार, आनंद कटारिया परिवार, सचिन भळगट, सुरेशलाल माणकचंद कटारिया, विजयकुमार शांतीलाल गुंदेचा, डॉक्टर सपना गुगळे, मोना चोपडा, छाया मुथा, पारस गुंदेचा यांसह अनेकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या अखेरीस साधक साधिकांनी आत्मध्यानाच्या माध्यमातून साधलेल्या शांततेचा अनुभव व्यक्त केला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.